ए बाकीचा रावा दे आमका जरा जत्रेतल्या गोष्टी सांग.
रे ओंकार.
ही बघा मित्राची आई, खूप दिवसानंतर दिसत.
जत्रेतली गाणी, हे जत्रेतली गोष्टी.
आज यांची जत्रा, तुमची जत्रा आज घोडेमुखाची.
घोडेमुखाची.
त्या दिवशी किती वाजता इलो?
सगळ्या गप्पा गोष्टी आम्ही केलो आणि आपला जेवण आता इकडे तयार असा. मी बसतोय.
जागा स्वतः गावाला गेली.
बाबू दिसणार नाही, बाबू बोलणार नाही. बोल मरे बाबू, बोल रे,
घेतल्या ना हात डोळ्यात, डोळ्यात घेतल्या तो डोळ्यात हात फिरवले.
हात तरी काढ, बोलणार नाहीत नाही. आता काय करायचंय का? हा सोल्युशन काय?
नका तर दोरियन बांधून ठेवू गं खुर्च्या.
कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो ब्लॉग संध्याकाळी चालू झालेलो असा. आणि बघा आई,
चाय पिऊक.
चायचो टायमिंग झालेलो असा. आम्ही आता तयारी करून असो तर आम्ही चाललो मित्राकडे. आज घोडेमुखची जत्रा आणि दरवर्षी मित्राकडे जोग जातो आम्ही, आमंत्रण असतं आमका स्पेशल. आणि नाही गेलो तर त्याका राग येतलोच, त्याच्यामुळे आम्ही आता निघतलो. बाबू, मी आणि अजून एक मित्र.
हा नाही का?
होय, जाऊच्या अगोदर आपण चाय पिऊन जाऊया.
चला.
काय आई
हम्म, चाय पिऊ.
माझी?
कसं काय
काय दूध कमी होतं, गावाची चाय दे.
आज आपल्या चायचो कलर बदललेलो हा. कशामुळे आई?
दूध कमी होता.
म्हणजे काल संध्याकाळी चार वाजता झाली विचारायची.
<laughs> दूध कमी म्हणजे बोक्याक घातलो दोन टाइम
अर्धा लिटर दूध.
बारक्याक.
रात्री चाय पितो, सकाळी पितो आणि परत रात्री वया असतं, मग कसा पुरताला?
आजचा दूध अजून योग नाही.
दूध येऊ नाही.
आजचा दूध म्हणजे अजून योग नाही. इलो काय जर इल्ला असता तर मग आमका मिळाली असती.
ती चकली आणि काढ त्या काय अजून खाली ढोकळो हा.
चकली दी. ढोकळो कोणी आणलो?
केक घे.
दिव्याक नको चाय. चल
चकलीचा पॅकेट थंय व्हडलाय.
आधीच पडलं.
केक हा काय तो?
चकली मग तुकडे तुकडे.
मी खालीच बसते. आज चाय सोबत स्पेशल चकली.
असे काय तुकडे झाले पाकिट आणलाय.
या चकली खाऊया. चाय तर पिऊन झाली म्हणजे आपली. आणि आपण आता निघी आपणा कुडामध्ये मित्र भेटतलो, त्याका घेऊचा आणि आपणाक नंतर जाऊचा म्हणजे तळवड्यामध्ये जाऊचा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपलं नवीन चॅनल असा ज्याच्यावरती आपण गाव फिराक स्टार्ट केलो. तर आपलो पहिलो व्हिडिओ इल्लेलो असा, तर चॅनल कुठचो असा तर तुमका घराकडे इल्यानंतर मी सांगते. आणि आता आपणाक जाऊक उशीर झालेलो. जाऊया बाबू, चल.
चला गेल्यानंतर आईन व्हिडिओ बघल्यान पहिलो आई विचार व्हिडिओ कसा,
चौकात आहे सर मस्त आहे.
तर गाव कुठचं असा तो इल्यानंतरच तुमका सांगतोय, कारण आम्ही नावा लिहून काढलो होते, भरपूर कमेंट होते आपापल्या गावांचे.
हम्म.
तसो एक गाव आम्ही कंप्लीट केलो होतो, दुसरो आणि सुंदर काय काय दाखवलो.
आणि नक्कीच बघा त्या गावातलं काय काय दाखवतात ते, मस्त आहे हो व्हिडिओ, मस्त आहे.
येस, एकदम भारी हा.
हम्म.
आणि असाच करून तुमका अजून पण प्रत्येकाच्या गावात फिरतलो तर आमका पण मस्त वाटता फिराक, बघूक नवीन नवीन काय काय मिळता. आणि तुमका तर घर बसल्या बघूक मिळताला, फक्त थोडंसं सपोर्ट, फक्त व्हिडिओ मस्त बघा तुम्ही मनापासना. आता बाहेर पडूया, जास्त बोलणे नाही, परत आमका येऊक घराकडे उशीर होतलो.
उशीर होता, उशीर होतो ना.
चला.
चला चौकात आहे
हम्म
बाबू, चौकात आहे.
बाहेर पडायच्या टायमाक नेमके आम्ही रुमाल विसरलो. माका एक दी. आज काय थंडी नाही म्हणजे अजिबात, तरी पण आम्ही ह्या गरम स्वेटर सारख्या उडीच घातलो. बानी बानी काय चेक करतो? होय. दोघांका दोन,
हम्म.
दोघांका दोन नाही तर काय एक. चल
हम्म, चला चौकात आहे.
जत्रे जातो.
<laughs> जाऊच आपण गेली तर
आमच्या गावाच्या बाजूक पण जत्रा म्हणजे
बघू. नम्रताची आई गेली तर आता
म्हणजे आज जाऊचं प्लॅनिंग हा तुझो.
हम्म. ती गेली तर आता, नाही तर नाही.
चल चलो.
चौकात आहे.
होय पोहोचलो आम्ही येऊन डायरेक्ट मित्राच्या घराकडे.
असला थंडी थंडी करता.
खूप दिवसानंतर आम्ही इल्लेले असो फायनली, आणि आमका चेंज बघूक मिळालो हा मस्त मंडप.
बर्थडे नंतर आम्ही
सांगूक नाही आमका पण मंडप केलं म्हणून.
चांगल्या मरे तुमच्या जत्रे हक्कात आणले पत्रे.
नाही सांगू, नाही सांगू, सांगूक नाही.
नाही नाही नाही
काय म्हणतो? बॅट आणलं, बॅट आणलं.
हा
बॅट आम्ही घेतलो ती बघलं असतं ते आज वाटलं.
बॅट नवीन घेतलो
होय रे.
जबरदस्त
आणलं का?
सुंदर.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे करता.
अरे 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 कॉंग्रॅच्युलेशन नवीन बॅटसाठी.
अरे माझी नाही ती, माझी नाही.
कॉंग्रॅच्युलेशन. नवीन घेतलं माहिती आहे.
ए ही बरी आहे बाबले, ही नेऊया.
हा बरी हा,
मंडळाची टिमीची टिमीची
नको नको समजला तुका देवची नाही ती सांग आता.
ही बरी आहे, ही बरी आहे ओंकार, ही बरी आहे.
टिमीची ती तुम्ही घेतलं ती का मला?
आमची हलकी आहे फुलकी, आमची हलकी फुलकी आहे.
अरे
ए बाकीचा रावा दे आमका जरा जत्रेतल्या गोष्टी सांग.
रे ओंकार,
ही बघा मित्राची आई खूप दिवसानंतर दिसत.
जत्रेतले काय हे जत्रेतल्या गोष्टी.
आज यांची जत्रा, तुमची जत्रा आज घोडेमुखाची.
घोडेमुखाची.
त्या दिवशी किती वाजता येईल पैसा पैसो?
आई येऊक नाही, आई आता पुढच्या टायमाक.
खूप दिवसांनी येलो.
हो, आई बाबा बरे आहेत ना?
मोबाईल आणून नाही मोबाईल चोरी दिली.
हो बरं, काय गोष्टी चाललेत बघते. काय मग एक जत्रेतल्या गोष्टी सांग आमका.
काय म्हणताय तुमका बरं तुम्ही येऊक नाही, तुमका सांगले यावा यावा.
काय काय बघलं आमका सांग जरा.
काय नाही रे, काय
काय मजा असतं ते तरी सांग. काय रे घोडेमुख
खयच्या जत्रेची?
घोडेमुख ते का बोलवलं शा नाही म्हणता नाही म्हणता इल्ले असत तर मजा गेली.
ते दिसतोच ह्या बरं वाटतं माका आज खूप दिवसानंतर.
एक वेगळा काय येतो म्हणजे
हो मॅची कमी झाली आहेत वाटतं तुझे.
हम्म खंय जातो नाहीच जाण.
होय मा नाही बरोबर.
चालू
बरी आहे बघूया नदर. हे बरी या
देऊया.
देत आमका.
तुम्ही विचार आणि मग या, माझा काय
दे बरे किती देऊ?
आम्ही कधी घेतलं
जातले पंचवीस एक दिवस झाले.
लवकर घेत.
तू सांगू नका, आमका बातमी लागलेली आहे ते नवीन बॅट घेतलं
हा
मी घेऊकच नाही ते,
आमका नको बॅट पण सांग
ए जैसर गेलो ना, जैसर गेलो थंयसरच बातमी लागली आमका, घेऊन गेलो म्हणा.
मी घेऊकच नाही, माझे असले असते तर विषय नाही. तुम्ही नाही शंभर शंभर काढून घेतले नाही, काढून घेतले नाही विषय प्रत्येकाने.
शंभर शंभर
असं दे, एक काम कर, किती ते सांग, मी देते तुका आत्ता जाग्यार देते.
मस्त बॅट. तर मंडळी आपण आता असो करेक्ट तळवडेत ना, तळवडे खेरवाडी, पलीकडची पलीकडची खेरवाडी.
आज जड आहे. कधी
जत्रेतलं जरा सांग कसं होतं वातावरण, काय काय असतं. आम्ही कधी जाऊक नाही हो.
म्हणजे घोडेमुखात कसा काय असतं त्यांचा?
नको
नाही खरंच सांग, माका सांग, मी विचारतोय.
काय नाही, गोमे खूप असतात लाखोच्या बाहेर.
किती लोक होते तुम्ही गेलात तेव्हा?
आम्ही तरी खूप होते
स्पेशल कोंबड्यांची जत्रा.
स्पेशल कोंब्यांची.
किती वाजता गेला?
आम्ही गेलो ना तिनाक भारी पडलेलो.
किती वाजले योग?
येऊ किती वाजता?
साडेपाच वाजता येले घराकडे.
साडेपाच. किती कोंबड्यांनी आणलात?
स म्हाका वाटतं सगळ्यात पहिले मी आशिल्ले गोमा खालते घेऊन, कोणाच योग नाही होतं, फक्त पिवलो म्हणजे पाटकन नाही माझ्या योग म्हणजे इलेच पहिलं खालते, पहिलंच कुमक आपलं इलेच खालते
म्हणजे योग बरा होता तर आमका. जाऊया आतमध्ये बसूया जाऊन मस्त.
चुकला इलेलो तर बरे होता.
सांगलेलं आहे
आम्ही आता जत्रेक जाऊक नाही, जेव गेलो डायरेक्ट.
आता जत्रा जाऊया मा, इथे जत्रा माळगाव, माळगाव नको.
काय जत्रा
हा जाऊया मा.
जाऊया का? स्पेशल. लास्ट टाइम आम्ही यांच्याकडे चतुर्थी गेलेलो आणि त्याच्यानंतर आता नाही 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 ते हा करी होते तरी गौरीच्या टायमात.
शेवटचा दिवस ना. हा गौरी पाचव्या दिवशी.
मोबाईल गावलो मोबाईल
हम्म
काय म्हणताय
घ्या बाबू बस.
मी पान खाते मग.
पान? आम्ही आम्ही खातलो त्याला काय,
चालता आम्ही जातो.
पण ते पान खाणं नाही मस्ती करतो.
सिरियसली घेते सगळे जण.
चला खूप वेळ गप्पा गोष्टी आम्ही केलो आणि आपलं जेवण आता इकडे तयार असा. मी बसतोय.
पहिलो
ए बस म्हणे
ए बस ए चंदू
बसा.
होय.
ए
बाबू जेवण दाखव मला. मस्त आपल्यासाठी इकडे भाकरी असा, इकडे उसळ असा फेवरेट आपली, आणि बाकी इकडे सलाड आणि भात.
बसा म्हणे.
तुझा येत बस बाबू.
हे तुमचं जेवण दाखवा रे,
हा बघ बाबा,
सांग.
तू सांगताना मी के का सांगू
मी शाकाहारी आहे, शाकाहारी नाही. चालू करूया येवा.
बाबू? तसंच धरून अजिबात उठा नको.
एकदम मस्त.
बस रे.
हे बस. हे बाबू ये.
तुम्ही बसा हो.
बस त्या बस.
गाडी
जेव्हापासून म्हणजे आमची ओळख असा आम्ही दरवर्षी इकडे येतो
ताने ता ता
चतुर्थी आणि
ता त्या बाबांची
जत्रे. चालू करा.
या जो.
त्या बाबू काय त्या बाजू काय रेडी सारखा.
बाबू नको आहे.
बाबू नाही जेवणार.
बाबूची मंडळी बसाची गडबड चालली आहे. खय बसा.
जागा शोधता.
बसतो काय नाही, ये तू.
जागा शोधता. जागा शोधता गावली.
बाबू दिसणार नाही, बाबू बोलणार नाही. बोल मरे बाबू, बोल रे.
घेतल्या ना हात डोळ्यात.
हात तरी काढ, बोलणार नाही नाही.
डोळ्यात घेतल्या तो डोळ्यात हात फिरवले.
आता काय करायचंय का? हा सोल्युशन काय?
नका दोरियन बांधून ठेवू गो खुर्चीवर. बोलव गो आता.
कबड्डी काय कबड्डी?
कबड्डी बाबू हय तरी बघून जा.
मित्र बोलवतात, गेम खेळायचा टाइम झाला. मस्त आलं जेवण. आता सवय झाली. आपला शाकाहारी असा हे मस्त इकडे नॉनव्हेज एन्जॉय करतात.
असं काय नाही, तोंडात पाणी घे.
हा <laughs> जेवण करूया या.
तुझ्या तोंडात पाणी येतं.
A few moments later.
याई जातो आईच्या इथं.
चला जेवण हो जेवा जेवा. चला मंडळी, आमचो जावचो टायमिंग झालेला. चल
धन्यवाद आल्याबद्दल.
आता ती आमच्याकडे ये.
हो
आता आपण एका बोलवलो आणि ह्यो कधी येता तो बघूया. आता कधी येतं.
येऊया रे.
चला निघूया.
चौकात आहे.
होय
फोन करा, मेसेज करा बसला.
चला
चल.
चल चला.
चला हो. जाऊ आधीच नाही घातलं माका.
पोहोचलो मंडळी घराकडे.
हो बाहेर.
हे
आई हो बेब्या.
बाहेर बाहेर काय फिरतो?
होय काय बघ हया. हा बाहेर काय
बाहेर हा
लक्ष हा
काय बघलं?
कडी घातलं
लक्ष हा कोणाचो? ह्यो बघ बाहेर फिरता.
जसं
कौतुक नाही बाबा.
कडी कोणी घातली?
अरे
कडी लाईट कोणी काढली?
अगी बनी थडे गेलो ना, म्हटलं बनी बरोबर तो खेळता ठीक आहे.
काय तुम्ही धर बाहेर फिरता अगदी राजा सारखो.
बघितलं पप्पा
बाहेर होतो.
गेलो असतो खंय तर.
होत असलो दादा.
आम्ही इथून पुढे इतका आंधळा विश्वास कुणावरही नाही ठेवणार.
हे तो काय घरदार काय हा? जागा गावली, जागा गावली का पाण्यात फिरत
सिरियलिंग पुढे लक्ष नाही तुमचं. हा
सिरियली नाही, तो घरातच होतो.
राहत. ह ह
जेवला काय होता आणि
जेवलो मग टाइम किती आलो. चिकन माका उसळ स्पेशल.
आणि काय
आणि काय हे भाकरी भाकरी होते.
वा. हम्म.
ए ए, ए, पळता
ते आता बाहेरच पळायचा. चलो बसलो पोटात.
जत्रेक जाय होता मग
जत्रेला वांगड कोण नाही, नाही तर ती बरोबर नव्हती.
<laughs> नाही झालं, पोटात दुखता माझ्या.
नाही काढता. टाइम खूप झालो बघा येईपर्यंत घराकडे. एवढे वाजले. बघ बघ आता बघ. खेळा कुस्ती खेळा. आज डायरेक्ट रूल बदलले तुमचे. लाईट बीट काढले नाही आमका डायरेक्ट.
अरे पप्पाने पटकन काढले.
चला सिरियल बंद करा. घराकडे तर येऊन पोहोचलो मंडई आणि बाकीच्यांचो झोपाचो टायमिंग झालो, अर्धे जण आराम करतात. आणि चॅनलचं नाव सांगूचं रवलेला तर नाव सांगते तुमका. चॅनलचं आपलं नाव काय आहे?
कोकण किंग ओमकार.
चॅनलचं नाव हा कोकण किंग ओमकार. एकदम आम्ही सुरुवात केलेलो चॅनलची तेव्हा चॅनलचं नाव कोकण किंग ओमकारच होता दोन तीन वर्ष अगोदर. आणि फेसबुकवरनं खरं तर चालू झालेलं, नंतर मी माझं नाव चेंज केले आणि Omkar palove ठेवले. तर आता तुमका जर तिकडे गाव तुमका बघूक मिळतले. पहिलो गाव म्हणजे पहिलो एक दोन गाव झालेले आहेत आमचे.
हम्म.
आणि आता दुसरं गाव केलो आम्ही, तर तो गाव कुठचं होता आई?
आताच घावनाळे गाव होतं.
घावनळे गाव केलो. मस्त मस्त मंदिरं वगैरे दाखवलो त्याच्यामध्ये. आणि आपण काय जास्त करतो नाही, यूट्यूबमध्ये जाऊचा आणि यूट्यूबवरती सर्च करतो व्हिडिओ, तिकडे कोकण किंग ओमकार टाकूचा तुमका. आणि टाकल्यानंतर तुम्ही बघितलात तर पहिलोच चॅनल शो होता अगोदरचो. पण आपण काय करतो त्याच्या खाली पहिलोच व्हिडिओ आपलो लेटेस्ट येता, जो की नवीन चॅनलचा. आणि चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे नाव पटकन तर येणार नाही आपणाक रेकमेंड होऊन. तर तुम्ही बघू शकता इकडे ओपन केल्यानंतर अशा प्रकारचो व्हिडिओ हा. हे बघा असा थंबनेल हा.
पाण्यातलं
हे बघा आणि कोकण किंग ओमकार असा.
ते सबस्क्राईब करूचा ना.
सो पहिलोच व्हिडिओ हा. आणि मस्त म्हणजे आमका तर मजा येयली गाव फिराक आणि तुमका पण बहुत मजा येतली. घावणे गावात जाऊन येलो कमेंट पण येतात लोकांचे. आणि ऐंशी सबस्क्रायबर आपले झालेले असत तर खूप मोठी गोष्ट हा. काय हां खूप भारी.
एकाच एकाच व्हिडिओ.
असेच एक एक करून एक एक गाव वाढत जाऊन दे. आणि आमका पण आता बघूचा किती फिरतो.
आणि चॅनल पण सबस्क्राईब करा.
हा याच्यावरती गावाशी रिलेटेड असे सुंदर सुंदर ठिकाणे येतील मस्त, बाकी त्याच्यात काय नसताला. आणि बाकी आपलं चॅनल तर असाच तुम्ही बघतायच आणि तुमका सगळ्यांका फॅमिलीचे भाऊ आवडतं त्याच्यामुळे आम्ही म्हटलं ह्या चॅनलवरती काम करूया. तो असो विषय हा. तर आता काय नाही, आता करतो मस्त आराम. तोपर्यंत व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Bye bye.